कोल्हापूरमध्ये लक्ष्मण नावाचा एक छोटा व्यापारी राहत होता. तो कापडाचा व्यवसाय करत होता. त्याचे दुकान लहान होते, पण तो अतिशय प्रामाणिक होता. तो कधीही खोटे बोलत नसे, कधीही ग्राहकांची फसवणूक करत नसे. त्याच बाजारात सेठ गोविंदराव नावाचा एक मोठा व्यापारी होता. तो नेहमी फसवणूक करत असे, खोटे वजन वापरत असे आणि निकृष्ट माल चांगला असल्याचे सांगून विकत असे. तरीही त्याचा व्यवसाय खूप मोठा होता. लक्ष्मणचे मित्र त्याला म्हणायचे, लक्ष्मण, तू इतका प्रामाणिक आहेस म्हणून तुझा व्यवसाय वाढत नाही. जरा फसवणूक कर, जरा खोटे बोल, तुझाही व्यवसाय वाढेल. पण लक्ष्मण शांतपणे उत्तर द्यायचा, मला मोठा व्यवसाय नको, मला रात्री शांत झोप हवी आहे. जर मी फसवणूक केली तर मी कधीच शांतपणे झोपू शकणार नाही. एके दिवशी सेठ गोविंदरावकडे एक श्रीमंत ग्राहक आला. त्याला आपल्या मुलीच्या लग्नासाठी मोठ्या प्रमाणात कापड हवे होते. गोविंदरावने त्याला निकृष्ट दर्जाचे कापड उत्तम दर्जाचे असल्याचे सांगून विकले आणि त्याच्याकडून खूप जास्त पैसे घेतले. काही दिवसांनी ते कापड वापरत असताना ग्राहकाच्या लक्षात आले की कापड निकृष्ट दर्जाचे आहे. तो संतापून गोविंदरावकडे गेला आणि म्हणाला, तू मला फसवलेस, मी तुझ्यावर खटला भरणार आहे. गोविंदराव घाबरला. त्याने पैसे परत दिले, पण त्याची बदनामी झाली. ग्राहक म्हणाला, मी आता कधीही तुझ्याकडून काहीही घेणार नाही आणि सर्वांना सांगणार की तू फसवणूक करतोस. ही बातमी संपूर्ण बाजारात पसरली. गोविंदरावचे अनेक जुने ग्राहक त्याला सोडून गेले. हळूहळू त्याचा व्यवसाय कोसळू लागला. त्याच काळात लक्ष्मणच्या दुकानात मात्र ग्राहकांची गर्दी वाढू लागली. लोक म्हणू लागले, लक्ष्मण प्रामाणिक आहे, तो कधीही फसवत नाही, त्याच्याकडून घेतलेले कापड नेहमी चांगलेच असते. एके दिवशी स्वामी समर्थ लक्ष्मणच्या दुकानात आले. त्यांनी विचारले, स्वामी, तुझा व्यवसाय कसा चाललाय? लक्ष्मणने हात जोडून उत्तर दिले, स्वामी, चांगलाच चाललाय. मी प्रामाणिकपणे काम करतो, देवाची कृपा आहे. स्वामींनी पुढे विचारले, तुला कधी खोटे बोलण्याचा मोह झाला नाही का? कधी फसवणूक करण्याचा विचार मनात आला नाही का? लक्ष्मण नम्रपणे म्हणाला, स्वामी, मोह आला खरा, पण मी असा विचार केला, आज मी एखाद्या ग्राहकाला फसवले तर उद्या कोणीतरी माझ्या कुटुंबाला फसवेल. आज मी खोटे बोललो तर उद्या माझी मुलेही खोटे बोलायला शकतील. मला ते नको होते. स्वामींनी प्रेमाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, लक्ष्मण, तू खरा व्यापारी आहेस. तुझी प्रामाणिकता हेच तुझे सर्वात मोठे भांडवल आहे. ते जपून ठेव. काही महिन्यांनंतर लक्ष्मणचा व्यवसाय खूप वाढला. त्याला मोठ्या दुकानाची संधी मिळाली. तरीसुद्धा त्याने आपली प्रामाणिकता कधीही सोडली नाही. दुसरीकडे गोविंदराव पूर्णपणे बर्बाद झाला. कोणीही त्याच्याकडून काहीही घेत नव्हते. शेवटी तो लक्ष्मणकडे आला आणि नम्रपणे म्हणाला, लक्ष्मण, मी माफी मागतो. मी फसवणूक केली आणि सर्व काही गमावले. तू प्रामाणिक राहिलास आणि सर्व काही मिळवलेस. मला तुझ्या दुकानात काम दे. लक्ष्मणने त्याला नकार दिला नाही. त्याने गोविंदरावला काम दिले आणि म्हणाला, आपण सगळे चुका करतो. महत्त्वाचे म्हणजे त्या चुका ओळखून त्यातून शिकणे. स्वामी समर्थांनी सांगितले होते, प्रामाणिकता ही सर्वात मोठी संपत्ती आहे. थोडा वेळ लागेल, पण प्रामाणिक माणूस नक्कीच यशस्वी होतो. फसवणूक करून मिळवलेले यश कधीच टिकत नाही.